ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. आजपासून आपण मृणालिनी जोशी यांनी स्वामी स्वरूपानंद यांच्या जीवनावर आधारित लिहिलेल्या अमृतसिद्धी या चरित्रात्मक कादंबरीचं आपण वाचन ऐकणार आहोत. अमृतसिद्धी उपोद्घात. ओम नमः शिवाय. शिवसोहम हंसाय श्री गुरुलिंगाय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. सोहम सोहम सोहम. आम्ही केलेल्या या सोहम ध्वनीच्या तंद्रीतच मी ओंजळीतली बिल्वदल शिवपिंडीला वाहिली. सोनचाफ्याची फुलं उचलताना आठवण झाली ती माझ्या सद्गुरूंची, माझ्या स्वामींची. असाच मधुर भावगंध नि तशीच तजेलदार सुवर्णकांती. बाई, ही गुलाबाची फुलं वहा, स्वामींना फार आवडत असत, पण एकदाच मन भरून वास घेत आणि बाजूला ठेवीत. ही घ्या. देशी गुलाबाची फुलं हाती घेतानाही पुन्हा त्यांचाच प्रसन्न मुखकमल डोळ्यासमोर आलं. तसाच गुलाबी गोरा रंग आणि मंद सुगंध. माझं मलाच हसू आलं. वाटलं, स्वामींची कांती खरी कशासारखी? चाफ्यासारखी की गुलाबासारखी, जाईसारखी की प्राजक्तासारखी, निशिगंधासारखी की सोनटक्क्यासारखी? मोठी गंमत आहे. स्वामींच्या अंतरंगाचं तर दूरच राहिलं, पण त्यांच्या बाह्य रूपाचं देखील हुबेहूब वर्णन करणं अवघड आहे, कारण तेही नवनवोन्मेषशालिनी प्रज्ञेसारखं नित्य नूतन दिसतं. स्वामी सगळ्यात आहेत आणि कशातही नाही. ट्रान्समध्ये गेलात की काय बाई? अहो, गुरुजींना लवकर जायचं आहे, त्यांना फराळाचं देताना? हो, देतेच, तयार आहे सगळं, असं म्हणत मी पटकन आत गेले. सगळ्यांना प्रसाद दिला, शिऱ्याचा प्रसाद. पुन्हा स्वामी डोळ्यापुढे आले. हातानं बशा भरून भरून देत आहे, पण आठवण झाली ती चिमटभर रव्याच्या घासभर शिऱ्याची. पृथ्वी तत्वाचा निरासा करणारी, देवस्वरूपाला पोहोचलेली माणसंही, नुसत्या वासाची धनी असलेली. स्वामी, स्वामी, आज खरंच तसंच केवळ चैतन्य रूपानं इथं वास करता आहात. हा इवलासा घास देखील घेणार नाही ना तुम्ही? घ्यायचं म्हटलं तरी कसा घ्याल? देहाचं आवरण गळून पडलं तेव्हाच हे सारं संपलं. आज 3 वर्ष झाली. याच वेळी 11च्या थोडी आधी आम्हाला ती दुःखद वार्ता कळली होती आणि आम्ही मिळेल त्या मार्गानं आपल्या दर्शनाला येण्याची धावपळ करत होतो. हाच तो दिवस, श्रावणवद्य द्वादशीचा. आज त्या दिवसाच्या स्मृतीनिमित्तच रुद्राची आवर्तनं केली गेली आहे. आदिनाथ शिवशंकरांना अभिषेक केला आहे. तसं पाहिलं तर हे केवळ प्रतीक. अंतर्यामी नित्य होणाऱ्या प्रेमामृताच्या अभिषेकाचं केवळ हे बाह्य दर्शन, स्थूल दर्शन. कारण इथं हृदयाच्या गाभाऱ्यात गुरुलिंगाची प्राणप्रतिष्ठा केव्हाच झाली. भक्तिरसाची अविरत धारा त्याला मंगल स्नान घालते आहे.
पंचप्राणेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय नि सद्गुरु कीर्तनाची आवर्तनांवर आवर्तन अहोरात्र करीत आहेत. चिदाकाशाचं मंदिर सोहमच्या मंगल घोषानं दुमदुमत आहे आणि तरीही प्रतिकात्मक आवर्तनानी अभिषेक आम्हाला करावासा वाटतो. जे मनात आहे ते प्रकट करावंसं वाटतं. आपल्यासारखंच स्वामींच्यावर प्रेम करणाऱ्या सख्या सोबत्यांशी मन मोकळं बोलावंसं वाटतं. इतर माणसं यामुळेच तर आम्हाला वेडी समजतात. त्यांचंही खरंच आहे म्हणा, कारण आम्ही वेड्यासारखं वागतो. त्याच त्याच गोष्टी आणि तेच तेच प्रसंग, तीच तीच प्रचिती आणि तेच तेच अनुभव पुन्हा पुन्हा एकमेकांना सांगत असतो. पुन्हा पुन्हा त्याच उत्सुकतेनं ऐकत असतो. लोक काहीही म्हणत, पण खरं सांगू, या पारायणात देखील आम्हाला नित्य नवीन आनंद मिळतो, भक्तिभावाला उजाळा मिळतो, मनाचा आरसा लखलखीत होतो, निर्मळ होतो आणि मग त्यात गुरुमूर्तीचं मनोहर प्रतिबिंब अधिक स्पष्टपणानं उमटतं. तिच्या प्रसन्न दर्शनानं प्रेमसागराला उधाण येतं. वहिनी, येतो आम्ही. बरं, मिळालं ना सगळं? तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानते. हो, इतक्या लांब आलात. आलात म्हणजे? मला मध्येच थांबवीत दीक्षित गुरुजी म्हणाले, यायलाच पाहिजे, आमचं कर्तव्यच आहे ते. हो, आमचे वडील आणि स्वामी अगदी बालमित्र, मग यायला नको? खरंय. पाहिलं म्हणजे आमच्या स्वामींनीच आणलं तुम्हाला इथं. माझं राहू दे, पण इथं आलेली ही सगळी गुरुमंडळी मोठ्या तयारीची आहेत, ज्ञानसंपन्न आहेत. असायचीच असायचीच. स्वामींची प्रत्येक गोष्ट व्यवस्थितच व्हायची. खरं म्हणजे त्यांचं तेच बरोबर सगळं नीट करून घेतात, नाहीतर माझ्यासारख्या वेंधळीला का जमणार होतं हे काम? मी मनाशी म्हटलं आणि आनंदानं सर्व ब्राह्मण मंडळींना निरोप दिला. बाई, तुम्ही नाही घेतलं काही? आता घेते. सगळं नीट उरकेपर्यंत मला काही सुचतच नाही बघा. मी प्रसादाच्या बशा आणि गरमागरम कॉफी बाहेर आणली. देवघरासमोर आम्ही आता तिघच बसलो होतो. मी, माझे ज्येष्ठ गुरुबंधू शंभूराव आणि ज्ञाननाथजी. ज्ञाननाथजींची आणि माझी अगदी नुकतीच ओळख झाली होती. झाली म्हणजे मी आपणूनच करून घेतली होती, कारण तेही नाथ संप्रदायी आहेत. त्यांची आपली गुरु परंपरा श्री ज्ञानदेवांपर्यंत एकच आहे. पुढे शाखा निराळ्या झाल्या. ज्ञाननाथजी हे योगी बाबा हरिनाथ यांचे पट्टशिष्य. वयाच्या 11व्या वर्षीच दीक्षित होऊन त्यांनी अनेक वर्षे साधना केली आहे. ज्ञानेश्वरीचं तत्वज्ञान सर्वसामान्यांना उलगडून सांगणारे आणि नेटका प्रपंच करून परमार्थ साधणारे हे अत्यंत सत्प्रवृत्त सद्गृहस्थ आहेत. त्यांची हरिनाथ कुटी मी पूर्वी एकदा पाहिली होती. त्या कुटीच्या भिंतीवर दर्शनीच एक मार्मिक वाक्य लिहिलेलं आहे.
बना हूं तेरे दरबार का फकीर,
अब मुझे क्या है फिकीर.
हे वाचलं तेव्हाच त्यांचा परिचय घडावा असं वाटलं होतं. योगायोगानं आम्ही त्यांच्या कुटीजवळ राहायला आलो आणि मी मोठ्या उत्सुकतेनं एका श्रावण सोमवारी सकाळीच हरिनाथ बाबांच्या कुटीत गेले. गुरुपरंपरा आणि नाथ संप्रदाय एकच असल्यामुळं पहिल्या भेटीत एकाच कुटुंबातल्या व्यक्तींनी फार दिवसांनी एकमेकांना भेटावं तसं झालं. परकेपणा वाटलाच नाही. गुरुमहिमा सांगताना आणि ऐकताना आम्ही रंगून गेलो. काल मी त्यांना प्रसादाचं निमंत्रण दिलं आणि तेही मोठ्या जिव्हाळ्यानं आज इथं आले होते. आमच्या बोलण्याचा विषय एकच, सद्गुरू आणि त्यांची प्रेममय लीला. त्या भक्तिरसात आम्ही दंग झालो होतो. बोलता बोलता मध्येच ज्ञाननाथजींनी विचारलं, इथं औदुंबर आहे का हो वहिनी? नाही, पण लावायचं आहे असं मी म्हणणार होते. तो शंभूराव त्यांच्या नेहमीच्या आवेशात म्हणाले, नसला तर येईल, यायलाच पाहिजे. ज्ञाननाथजी क्षणभर स्तब्ध झाले. मग एकदम म्हणाले, मग तो आजच येईल. कसा? मी विचारलं. माझ्याकडे एक रोप आहे, वाडीहून आले. असं? पण मग ते कुणासाठी तरी आणलं असाल ना? आणलं नाही, पण ज्याच्यासाठी ते आलंय तिथंच ते लागणार आहे. म्हणजे? मी नाही समजले. सांगेन, लावायचं कुठं ते ठरवा. तुम्ही दोघंच ठरवा, मला काय करता त्यात. चला, मी आपला आवार दाखवते तुम्हाला. आम्ही तिघही पायऱ्या उतरून अंगणात आलो. तेवढ्यात जागा ठरवायची आहे ना, मग थांबा जरा, सगळं शास्त्रोक्त होऊ द्या असं म्हणत शंभूराव आत गेले. देवघरात ठेवलेल्या विभूतीची चिमूट उचलून कुठंतरी हरवल्यासारखे बाहेर आले आणि प्रदक्षिणा घालावे तसे सहजच आम्ही दक्षिणेकडून निघालो. मी दाखवत होते, हो ही आपली हद्द, या टिपापलीकडची दुसऱ्याची. आम्ही पश्चिमेला वळलो. ते दोघे गप्पच होते. जरा 5-10 पावलं गेलो आणि शंभूराव एकदम थबकले. ज्ञाननाथांची आणि त्यांची दृष्टादृष्ट झाली. हं, हीच जागा, शंभूराव उद्गारले. ज्ञाननाथांनी खाली बसून हातानं एक वर्तुळ काढलं. चांगली जागा आहे, इथं लावा असं त्यांनीही अनुमोदन दिलं. मी म्हटलं, लावा कशाला, आत्ताच लावूया तुमच्या दोघांच्या हातून. मी लगेच रस्ता करणाऱ्या माणसाकडून कुदळ मागवली. त्यांनी भूमीच्या कुशीत जागा केली आणि मग ज्ञाननाथजी म्हणाले, बरं मी निघतो आता, तुम्ही येथून रोप घेऊन जा दुपारपर्यंत. दुपारपर्यंत धीर नाही निघायचा, आत्ताच येते. माझा स्वभाव हा असा, मनात आलं की लगेच व्हायला हवं. एकदा मागं राहिलं की मग ते काम रेंगाळलंच, होईल तेव्हा होईल. मला काय वाटलं कुणास ठाऊक, पण मी घरात येऊन थोडं दूध, पाणी, हळद, कुंकू, फुलं आणि अक्षता बरोबर घेतल्या. माझ्या हातातलं पाण्याचं फुलपात्र पाहून शंभूराव म्हणाले, कोकणातली आठवण झाली बाई. आमच्याकडे गौरी आणायला बायका अशाच विहिरीवर जातात. मग गौरीचा हर, उमावर आदी उमातत्वच आणायला निघालोय आपण.
आम्ही हरिनाथांच्या कुटीजवळ गेलो तेव्हा ज्ञाननाथजी आम्हाला पाहून बाहेर आले. कुटीच्या उजव्या अंगाला पिंपळ, औदुंबर, वटवृक्ष, शमी ही सर्व झाडं एकत्र लावलेली आहेत. त्यांच्या मागे इतिहास आहे. ती परमप्रासादिक आहेत. तिथंच हे इवलसं रोप ठेवलेलं होतं. आम्ही त्याची पूजा केली, अक्षता वाहून त्याला आमंत्रण दिलं आणि मग रीतीप्रमाणे 1.25 रुपया ठेवला. ज्ञाननाथांनी शंभूरावांच्या हाती श्रीफळ दिलं. म्हणाले, झाड लावल्यावर तिथं वाढवा. मग एखादं चालतं बोलतं बाळ आणावं तसं मोठ्या कौतुकानं आणि निगुतीनं आम्ही ते रोप आणलं. मोठ्या श्रद्धेनं लावलं. मी तिथं खाली बसले. हळूच रोपाची पानं मोजू लागले. काही अगदी कवळी तर काही जरा मोठी. मोजली आणि नवलानं म्हटलं, पाहिलं, नेमकी 11च पानं आहेत. असं बघू बरं, असं म्हणत त्यांनीही ती मोजली. आहेत खरी, रुद्राच्या आवर्तना इतकी आहेत. बाई, रोप फार चांगल्या मुहूर्तावर लावलंय. स्वामींचा दिवस आहे. हो, तो तर आहेच हो, पण अगदी शास्त्रोक्त मुहूर्त निघालाय. पुष्य नक्षत्र आहे, त्यातून आज शनी प्रदोष, फार महत्वाचा योग समजतात हा शिवोपासनेत. आणि हे पाहिलं, बरोबर 11:30 म्हणजे अभिजित मुहूर्त. अहो, मुद्दाम अगदी पंचांगात शोधून मुहूर्त काढला असता तरी तो असा योग्य वेळी साधला नसता. आज जाऊन पत्रिकाच मांडूया याची. पत्रिका आणि ग्रह यातलं मला काही कळत नाही, पण हे रोप वाडीचं आहे नि ते आपल्याकडे इथं आलंय हेच मला विशेष भाग्याचं वाटतंय. मग असे ज्ञाननाथांनी काय सांगितलं माहित आहे काय? मी तेव्हा त्यांची सगळी झाडं पाहत होतो, मी नीट ऐकलं नाही. मी त्यांना विचारलं की कोणासाठी आणलं होतं हे रोप? तेव्हा ते म्हणाले, आता तुम्हाला सगळंच सांगायला हवं वहिनी. खरं म्हणजे हे रोप आपण होऊन आले. मी मागितली होती शमी, शमी आलीच, पण तिच्याबरोबर हा औदुंबरही आलाय, अनाहूत पण आला आहे. आपल्याकडे इथे हा मोठा औदुंबर आहेच. तेव्हा मनात आलं की हे जर दुसरीकडे नेऊन लावावं. त्या समोरच्या टेकडीवर वाघजाईचं देऊळ आहे, तिथं मला हरिनाथ बाबांचं प्रथम दर्शन झालं, म्हणून माझा त्या देवीवर, त्या स्थानावर विशेष भाव आहे. म्हटलं तिच्या आवारात लावावं. पण न्यायचं ठरवलं त्याच दिवशी माझ्या ध्यानात येऊन बाबा म्हणाले, थांब जरा, एवढी काय घाई आहे. मग मी थांबलो. ठरवलं की आता हरिनाथजी सांगतील तेव्हाच कुठं ते लावायचं. असे 15 दिवस गेले. आज सकाळी बाबांचा आदेश आला. म्हणाले, जा जा, तिथं नेऊन लाव. मला अर्थ कळला. आपल्याला वाटतं पण त्यांच्या योजना काही निराळ्याच असतात. हे झाड आलं होतं आजच्या दिवसासाठी, स्वामी स्वरूपानंदांसाठी खास वाडी होऊन. हे सगळं ऐकलं आणि मी थक्कच झाले बघा. अहो, खरी स्वामींची अतर्क्य लीला लीला आहे, पण अतर्क्य नाही शंभूराव. या सगळ्या घटनेत फार मोठा अर्थ आहे, स्पष्ट असा कार्यकारण भाव आहे. तो कसा म्हणतात? अहो, आपल्या स्वामींच्या अंतरंगातून उसळणारी प्रेमगंगा, तिचा उगम त्या वाडीच असणं, तेच तर मूळ, तीच गंगोत्री, ती गंगा, ती गंगामाई, ती गंगा.
बोलता बोलता माझे शब्द आतल्या आत खोल कुठेतरी चालले होते. देह हलका हलका वाटू लागला. अधांतरी तरंगल्यागत झाला आणि कापसासारख्या ढिगाऱ्याच्या ढगासारखी मी दूर कुठेतरी निघाले. गंमत म्हणजे ते रोपटंही माझ्या बरोबरच होतं. मधूनच त्याची चिमणी पानं मला स्पर्श करायची, तर मधूनच ती दूर व्हायची, मोठी मोठी दिसायची. पानं मोठी होता होता एक पान खूपच मोठं झालं आणि बघता बघता त्या पानाच्या पडद्यावर पाण्याचा प्रवाह दिसू लागला. त्यावर बांधलेला सुंदर घाट दिसू लागलं. ही कुठली बरं नदी? मी आठवू लागले. तोच कोणीतरी कुजबुजलं, ही कृष्णा, हा कृष्णा पंचगंगेचा संगम आहे, तिकडं बघ. श्रीकृष्णा तिथं पश्चिम वाहिनी झालीये, त्याला शुक्लतीर्थ म्हणतात. त्याच्या खालच्या अंगाचं आहे पापविनाश तीर्थ, ते काम्य तीर्थ. पलीकडे प्रयाग तीर्थ, शक्ती तीर्थ, अमरतीर्थ, कोटी तीर्थ. मी ओळखलं, आनंदानं उद्गारले, ही तर वाडी, नरसिंहवाडी. तीर्थावर पुष्कळ भाविक स्नान करत होते. पण माझं लक्ष वेधून घेतलं ते अमरतीर्थावर स्नान करणाऱ्या एका योगिनीनं. तिचं गौर मुखमंडल तेजानं झळाळत होतं. ती मुखानं दत्त नामाचा गजर करत होती. मला स्पष्ट ऐकू येत होतं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दुरितनाशक दिगंबरा, भक्त काम कल्पद्रुम दिगंबरा. स्नान झालं तेव्हा तिनं पाठीवरचा ओला पदर पुढे घेऊन घट्ट पिळला आणि त्यानंच अंग पुसलं. नालेले मोकळे केस झटकले. त्यांच्या टोकांना लहानशी गाठ दिली. पायघोळ ओचे सुद्धा जरा वर घेऊन पदरासारखे घट्ट पिळले आणि मग ओले त्यानंच तिनं सूर्यबिंबाला नमस्कार केला. हात जोडून म्हणू लागली, ओम ह्रीं सूर्याय नमः. तिची ही सारी उपासना पाहून वाटलं, कोण असावी ही तपस्विनी? मनात प्रश्न उमटलाही असेल नसेल तोच ती तेजस्विनी माझ्याजवळ येऊन म्हणाली, ओळखलं नाहीस मला? मी गंगा नव्हे का पावशीची? पावशीची म्हणजे आमच्या स्वामींच्या पावसच्या तुम्ही, कोकणातल्या? ती हसली. एखाद्या लहान मुलाच्या बालिश प्रश्नाला आईनं हसावं तशी हसली. म्हणाली, अगो मी पावशीची होते म्हणून तुझे स्वामी पावसचे झाले. म्हणजे मी नाही समजले. माझा गोंधळ बघून तिनं पुन्हा स्मित केलं. माझ्या खांद्यावर हलकेच थोपटत म्हणाली, खुळे, अगो मी तुझ्या स्वामींची आजी. एकदम ओळख पटली. मी खाली वाकले. त्यांच्या चरणकमलांवर मस्तक ठेवलं. त्यांनी प्रेमभरानं मला उठवलं. क्षणभर हृदयाशी धरलं. मग म्हटलं, चल तुला गंमत दाखवते. त्याची सारी जीवन लीलाच तुझ्यापुढे उलगडून ठेवते. आणि असं त्या बोलत होत्या तेवढ्यात वाडीचा देखावा दिसेनासा झाला. गंगामाई सुद्धा अंतर्धान पावल्या. मी क्षणभर डोळे चोळत राहिले आणि पुन्हा डोळे उघडले तो दृष्टीसमोर आलं स्वामींचं घर, जन्मघर, पावशीचं. पण तिथे कोणी दुसरेच वृद्ध गृहस्थ बसले होते. कोण हे?
हे स्वामींचे आजोबा परशुराम पंत. आलं लक्षात. गंगामाईंचे पती होय ना? होय. हे बघ, पण आता बोलायचं नाही, नुसतं बघायचं. मी मानेनच हो म्हटलं. समोर चित्रांची मालिका उलगडू लागली. एक एक दृश्य साकार होऊ लागलं. मी आपली एका बाजूला उभी राहून सारं निरखीत होती. सद्गुरूंच्या लीला लाघवाची अनुभूती घेत होती. त्या लीलेत होतेही आणि नव्हतेही.
आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरिओम तत्सत.